आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अर्थाला रमा शिकवत असते, तर सीमा त्या दोघींना बघून खूप खुश होते. सीमा आता रमाला समजावू लागते, तर त्या दोघींचं बोलणं इकडे अभि ऐकत असतो. अभि त्या दोघींचं बोलणं ऐकून खूप संतापतो, कारण त्याला अर्थाबद्दल केलेलं कौतुक बिलकुल सहन होत नाहीये. तर आनंद भाऊजी आणि अक्षय अभिबद्दलच बोलत असतात की अभिचं वागणं खूप खटकतंय आम्हाला. अभि रोजच खूप दारू प्यायला लागलाय, कधी सुधारणार आहे माहीत नाही, पण एवढ्या एवढ्या जीवाशी तो का खेळत आहे त्याला कधी समजणार? ती त्याची मुलगी आहे, पण ह्या मुलीला बापाचा प्रेमच मिळत नाही. आणि तिथे अभि तितक्यातच येतो आणि खूप दारू पिलेला असतो तो, त्याला साधं चालतासुद्धा येत नसतं. तर आनंद भाऊजी आणि अक्षय त्याला समजावू लागतात, तर तो म्हणतो की मला शिकवू नका, मला कसं वागायचं ते कळतं. त्याचा फोन खाली पडतो तरी तो रूममध्ये निघून जातो. आता आनंद भाऊजी तो फोन उचलतात, तितक्यातच त्याच्यावर रेवाचा कॉल आलेला असतो. रेवा म्हणत असते की अभि काय झालं तुला, आरती गेल्यापासून तू मला इग्नोर का करत आहेस, तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का? मी किती तुला फोन केले, कॉल मेसेज करते, पण तू रिप्लायसुद्धा करत नाही आहे. अभि बोल ना. आणि आनंद भाऊजींना काही बोलावं तेच कळत नाही. आता अक्षय अभिला रूममध्ये सोडून बाहेर आलेला असतो. आता आनंद भाऊजी अक्षयला म्हणतात की अभिच्या मोबाईलवर रेवाचा कॉल आला आहे. आता अक्षय तो फोन घेतो आणि कानाला लावतो, तर रेवा समोरून म्हणत असते की बोल ना अभि, काय झालंय, शांत का आहेस तू? तर अक्षय म्हणतो की मी अक्षय बोलतोय. रेवा म्हणते की तू मला ना अभिशी बोलायचं, अक्षय अभिला फोन दे ना. अक्षय म्हणतो की मी त्याला फोन देणार नाही आणि एक लक्षात ठेव रेवा, यापुढे अभिच्या फोनवर तू कॉल करायचा नाहीस, का त्याला डिस्टर्ब करत आहेस? ऑलरेडी तो खूप डिस्टर्ब आहे, त्यामुळे तुला गरज नाही आहे त्याला फोन करून त्रास देण्याची. आणि फोन कट करतो. इकडे रेवाला खूप राग येतो. रेवा आता लगेचच आरतीचा अपघात घडवलेल्या माणसाशी कॉन्टॅक्ट करते, त्याला बाहेर येऊन भेटते आणि म्हणते की आता दुसरा प्लॅन मला करायचा आहे. तर रेवा आता पुन्हा एकदा मुकादम परिवारावर एक काहीतरी प्लॅन करणार आहे. आणि मग त्या दोघांचं बोलणं चालू असताना तो माणूस रेवाला जास्त पैशांची मागणी करत असतो आणि म्हणतो की तू एका माणस एका व्यक्तीचा खून केलाय, हा आरोप मी तुझ्यावर लावेन जर मला पैसे दिले नाहीस तर. आता रेवा म्हणते की याचंही तोंड मला लवकरच बंद करावं लागेल आणि त्या माणसाला तिथून रागाने जायला सांगते. त्या दोघांचं बोलणं शशिकांतने ऐकलेलं असतं आणि मग आता शशिकांतसुद्धा रेवाला हात मिळवणार का हेच आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. आता रमा अर्था खूपच उसळ्या मारत असते. अर्थाची आता प्रगती होत आहे. तिच्या हालचालीमुळे अक्षय रमाला खूप टेन्शन आलेलं असतं की अर्था खूपच चुळबुळ करते, जर ही पडली तर. तर अक्षय रमाला म्हणत असतो की मला ना खूप भीती वाटते, अर्थाला असं बेडवर आपण नाही झोपवायला पाहिजे. तर आता त्यांची एक एक्स्ट्रा रूम असते, स्टोर रूम, ती त्यांनी कामाला माणसं बोलवून पूर्ण वेगळी करण्याचं ठरवलेलं असतं, जेणेकरून अर्थाला खेळण्यासाठी जागा तयार होईल. आणि मग ते लोकं घरात येऊन काम करत असतात. त्यांच्या त्यांच्या आवाजाने अभि तिथे येतो आणि तो खूप दारू पिलेला असतो आणि मग तो कानाला हात लावून जोराजोरात ओरडायला लागतो त्या माणसांवरती आणि म्हणतो की तुमचं काय चाललंय, का आवाज करताय, निघा इथून, काय कशासाठी चाललंय हे, कोणी सांगितलंय तुम्हाला? तिथे अक्षय येतो आणि अभिला म्हणतो की अरे अर्थासाठी चाललंय हे, अर्थाला खेळायला जागा नको का? आता ह्या रूमला बघ मी कसं करतो. अभि म्हणतो की त्या अर्थासाठी काय अक्षय, मला बिलकुल चालणार नाही हा आवाज, बंद करा हे, जा त्या लोकांना बाहेर पाठव अक्षय. अक्षय म्हणतो की ते शक्य नाहीये, कारण मी अर्थासाठी हे करतोय आणि तू तिचा बाप आहेस हे विसरू नकोस. तरी अभि ऐकायला तयार नसतो आणि तो जोराजोरात ओरडायला लागतो. तर अक्षय म्हणतो की प्लीज अभि ओरडू नकोस, पाहिजे तर त्या माणसांना मी परत पाठवतो. आणि असं म्हणून तो अभिला लाडीगुडी लावून तिथून बाहेर जायला सांगतो. तर दुसरीकडे आता थोड्याच वेळात ती रूम तयार होते पूर्णपणे आणि अक्षय रमाला दाखवत असतो. रमा ती रूम पाहून खूप खुश होते आणि रमा म्हणते की अक्षय खूप छान रूम केलीस, मला तर खूप प्रसन्न वाटतंय ह्या रूममध्ये येऊन, खरंच खूप भारी आहे अक्षय. ती खूप कौतुक करत असते अक्षयचं. आणि त्यानंतर आता अभि एक कॅडबरी आणतो आणि ती अर्थाला भरवत असतो. ते रमा पाहून रमा लगेचच धावतच येते आणि अभिला म्हणते की भाऊजी तुम्ही हे काय करताय, अर्था कॅडबरी नाही खाती, लहान आहे अजून, ती कस तिला कसं काय तुम्ही चॉकलेट देताय? आता अभि म्हणतो की रमा तू माझ्यावर चोवीस तास वॉच ठेवून आहेस का, तुला माझ्यावर लक्ष ठेवायची गरज नाहीये. आणि मग अभि म्हणत असतो की ह्या अर्थाला कुठेतरी लांब घेऊन जावं लागेल मला. आता अभिने एक मोठी बॅग काढलेली असते, तो ती भरतो आणि मग आता तो अभि अर्थाला सुद्धा घेऊन जाणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांना पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. अक्षय आणि रमापासून अर्थाला कसं वेगळं करायचं याचा प्लॅन आता अभिने केलेला आहे. तर त्याचा हा प्लॅन सक्सेस होणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर पाहत राहा मोरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.